आजचा दिवस आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. अशीच आज शहरात सांस्कृतिक भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये जंगली प्राणी, आदिवासी अशा वेशभूषा सादर करण्यात आल्या होत्या आणि सोबतच आदिवासी नृत्य. पाहूया एक रिपोर्ट.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त शहरातील ITI चौकातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य सांस्कृतिक रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीला पारंपरिक वेशभूषेत आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहान मुलं, स्त्रिया, मुली अशा प्रकारे या रॅलीत अनेक जण सहभागी झाले होते. यावेळी नेल्सन मंडेला यांच्या नावाच्या घोषणाही देण्यात आल्या. दरवर्षी आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करतात. या रॅलीबरोबर बँड, जंगली प्राणी व आदिवासींच्या वेशभूषा सादर करण्यात आल्या आणि सोबतच झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरण संरक्षण, पाण्याचा वापर याविषयी घोषणाही देण्यात आल्या आणि सोबतच पारंपरिक नृत्य कलाही सादर केल्या. या रॅलीचे आयोजन आदिवासी मुलामुलींचे शासकीय वसतिगृह व आदिवासी कर्मचारी यांनी केले होते.
हा आदिवासी समाज पुढे येण्यासाठी ज्या ज्या वीर महात्म्यांनी आमच्या या समाजासाठी बलिदान केलं त्यांना मी अभिवादन करतो.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.